गोविंदाचे शांतीने देवांच्या मंडळी मंत्र सादर करायचा. सर्वांनी पायातली फुलं ठेवून विनंती करायचं आहे.
सकळ मंगळे ईश्वर निष्ठांची माते अनवर्त भूमंडळी
काल कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणी गाव बोलते जे अनुभव सूर्यकांत चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तीन लोकी भजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविले विशेषी लोकिये द्रष्टान द्रष्ट विजय एक म्हणे श्री विश्वेश्वराव हा होई पसारो ए वरे ज्ञानदेव तुकिया बाला, ए वरे ज्ञानदेव तुकिया बाला, ए वरे ज्ञानदेव तुकिया बाला. हरी ओम शांती शांती शांती. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की.
त्या ठिकाणी कोर्टाच्या माध्यमातून झालेली आहे. त्याच पद्धतीने त्या आपल्या या मुलीच्या बाबतीत देखील आपण त्याच पद्धतीची भूमिका घेऊ, त्या ठिकाणी करायचा निर्णय करू. इंडस्ट्रीच्या बाबतीत जो काय विषय आहे त्याच्यामध्ये एक निवेदन एक निवेदन तयार करा. इंडस्ट्री असोसिएशनची त्या कंपन्यांची बैठक लावू. तुम्ही आम्हाला सांगा, आपण ती बैठकीतून हा विषय कसा मार्गी लावताय ते प्रयत्न करू.
उर्शामध्ये इंडस्ट्री झाल्यामुळे परप्रांतीय खूप आहेत, त्यामुळे एवढं व्यसन आणि एवढ्या हे अवैध धंदे उर्शामध्ये चालू आहे. तर पोलीस प्रशासनाला माझी एक विनंती आहे की उर्शामध्ये ह्या जे अवैध धंदे आहेत त्याच्यावरती त्यांचा निर्बंध हा आलाच पाहिजे. कारण ह्याच्या बद्दल आम्ही खूप वेळा बोललेलो आहे, पण ह्याच्यावरती हा बिलकुल ह्याच्यावरती निर्बंध येत नाही. जर हा निर्बंध येत नाही आणि हे लोक जर दारू पिऊन किंवा गांजा व्यसन कुठलंही करून हे असले प्रकार घडतात. आज हे परप्रांतीय मुलीबरोबर घडलं, उद्या हे गावातल्या एखाद्या मुलीबरोबर घडू शकतो. त्यामुळे माझी प्रशासनाला एक विनंती आहे, तर हे अवैध चालणारे धंदे हे पूर्णपणे बंद झाले पाहिजेत आणि ह्याच्यामध्ये खासदार साहेबांनी थोडंसं लक्ष टाकावं अशी माझी विनंती आहे.
आता आपल्या ज्या ज्या निवेदनावरती ज्या ज्या महिलांनी ज्या आपल्या बांधवांनी सह्या केल्या त्या सर्वांचा एक मताने एक बाजूला या. याच्यावरती असा एक विषय आपण घेऊ, मी तुमच्याशी चर्चा करतोय की येत्या दहा तारखेच्या आत जे जे आता इथं आश्वासित झाले ते जर दहा तारखेच्या आत त्याची अंमलबजावणी नाही झाली तर आपण पुन्हा याच चौकात जमायचे.
त्याचा टाइमच नाही आला पाहिजे त्याचा.
मंजूर आहे का सर्वांना?